नमस्कार, मी निशा घरगुती भोजन चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण सहा ते चोवीस महिन्यांच्या लहान बाळांकरता अतिशय पौष्टिक असे घरगुती पद्धतीने बनवलेले सेरेलॅक बनवणार आहोत. ही रेसिपी खूप छान आहे, पौष्टिक आहे, लहान बाळांसाठी खूपच फायदेशीर आहे. वेळ न घालवताना आपण लवकरच रेसिपीला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी सर्वप्रथम बघा, इकडे मी एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत. कोणत्याही प्रकारचे तुम्ही तांदूळ वापरू शकता. हे तांदूळ अगोदरच स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. तर या ठिकाणी मी रेशनचा तांदूळ वापरलेला आहे, जो की लहान बाळांना पचण्यासाठी हलका असतो असं म्हणतात, त्यामुळे तुम्ही कोणताही तांदूळ वापरला तरी देखील चालेल. यानंतर बघा, आपल्याला प्रत्येकी डाळी घ्यायच्या आहेत दोन दोन चमचे. तर बघा, सर्वप्रथम इथे मी दोन चमचे मुगाची डाळ घेतलेली आहे. त्याचसोबत घ्यायचे दोन चमचे तुरीची डाळ. तर ही जी तुरीची डाळ आहे ना, ती देशी डाळ आहे, म्हणजे जी आपण घरी बनवतो ती डाळ आहे बघा, म्हणजे बिना पॉलिशची डाळ आहे. आता घेऊया दोन चमचे मसूर डाळ, त्याचसोबत दोन चमचे उडीद डाळ आणि इकडे ना मी आठ बदाम घेतलेले आहेत. तर बघा, पुन्हा एकदा तुम्हाला प्रमाण सांगते. एक वाटी तांदूळ, दोन चमचे मुगाची डाळ, दोन चमचे तुरीची डाळ, दोन चमचे मसूर डाळ, दोन चमचे उडीद डाळ आणि आठ बदाम. आता हे सर्व साहित्य आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. आता आपण हे सर्व साहित्य स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तर बघा, हे आपल्याला दोन वेळेस धुवून घ्यायचं आहे, कारण ना बऱ्याच वेळा तांदूळ किंवा इतर डाळी खूप दिवस टिकावे यामुळे यावरती ना औषध लावलं जातं, पावडर लावली जाते, त्यामुळे आपल्याला हे स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. छान बघा असं चोळून चोळून धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून यावर जे काही डस्ट असेल, पावडर असेल ती निघून जाईल. तर बघा, स्वच्छ असं धुवून घेतलं आहे. यावरती बघू शकता असं खराब पाणी यायला लागलं आहे, त्यामुळे आपल्याला आणखीन एक वेळेस हे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तर बघा, व्यवस्थित असं चोळून चोळून धुतलेलं आहे. यावरती बघू शकता तुम्ही असं पाणी आले खराब. तर हे जे पाणी आहे ते आता आपण फेकून देऊयात. अजून एकदा आपण हे धुवून घेऊया. तर बघा, यामध्ये आणखीन एक ग्लास मी पाणी घालते आणि हे डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घेते. दुसऱ्या वेळेस धुताना बघा वरती पाणी जास्त खराब नाही आलं, म्हणजेच आपलं डाळ तांदूळ आहे ते स्वच्छ असं धुवून झाले.
तर बघा इकडे मी साधारणतः दोन वेळेस हे डाळ आणि तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आता ना आपल्याला काय करायचं आहे, एक बाउल घेऊन खाली ठेवायचं आहे आणि याच्यावरती एक चाळणी असते किंवा ही अशी जाळी असते ते ठेवायची आणि हे स्वच्छ धुवून घेतलेले डाळ तांदूळ यावरती काढायचे आहेत आणि जरासं पसरवून ठेवायचे, कारण यामध्ये जे काही पाणी आहे ते निथळेल. तर बघा असं पसरून ठेवायचं एक चार ते पाच मिनिटं, जेणेकरून यामधलं जे पाणी आहे ना ते सर्व निथळून जाईल. तर पहा इकडे मी दोन तीन मिनिट हे असंच ठेवलं होतं आणि यामधलं बघा पाणी निथळलेलं आहे. आता हे डाळ आणि तांदूळ आहेत ना ते आपल्याला वाळवून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी बघा असं कॉटनचा कपडा घ्यायचा आहे. तर इकडे मी कॉटनचा कपडा घेतला आहे आणि त्यावरती हे डाळ तांदूळ टाकायचे आणि व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे. सर्व बाजूंनी असं पसरवून घेऊया. तर हे जे डाळ आणि तांदूळ आहेत ना ते आपल्याला साधारणतः तीन ते चार तास सुकवून घ्यायचे आहेत. फॅन खालीच घरामध्ये सुकवून घ्यायचे आहे, उन्हामध्ये अजिबातच सुकवायचं नाही. सावलीमध्येच तुम्हाला फॅनच्या हवेखाली सुकवून घ्यायचं आहे. तर पहा हे डाळ तांदूळ मी चार तास सुकत ठेवले होते आणि व्यवस्थित असे सुकलेले आहेत, बघू शकता. तर हे असं आपण या कापडावरून काढून घेऊयात. तर हे डाळ आणि तांदूळ अगदी व्यवस्थित परफेक्ट असे सुकले गेलेले आहेत. हे सर्व आपण गोळा करू आणि आता ना एका प्लेटमध्ये हे डाळ तांदूळ काढून घेऊयात. आता ना आपल्याला हे जे डाळ आणि तांदूळ आहे हे व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी ना गॅसवरती बघा एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की यावरती हे डाळ तांदूळ टाकायचं आहे आणि इथे आपल्याला गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे. अगदी लो फ्लेमवरती हे डाळ तांदूळ आपल्याला व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. अगदी याचा खमंग वास सुटेपर्यंत आणि ह्या डाळीमधला तांदळामधला कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे. तर डाळी या खूपच पौष्टिक असतात, ज्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये न्यूट्रिएंट म्हणजे पोषक तत्व असतात, जे की बाळाच्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर आहे, त्याच्या वाढीसाठी फायदेशीर आहे. तर पहा अधूनमधून असं सतत आपल्याला हे परतत राहायचं आहे, हलवत राहायचं आहे, म्हणजे सर्व बाजूनी छान एकसारखं असं हे भाजलं जाईल. तर मंडळी तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा video कोणत्या शहरातून पाहताय ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा. आणि हो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजेच माझ्या येणाऱ्या नवनवीन अशा व्हिडिओचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. तर बघा इकडे आपले डाळ तांदूळ आहे ते छान खमंग भाजून झालेला आहे, याचा मस्त असा वास सुटलेला आहे, खमंग जो वास येतो ना तो सुटलेला आहे. आणि इकडे बघा डाळी आहेत याचा कलरही जरासा चेंज झालेला आहे, बघू शकता. म्हणजे समजायचं आपले हे डाळ तांदूळ छान असं भाजून झालेलं आहे.
तर पहा, त्यानंतर ना मी हे एक दहा पंधरा मिनटं थंड होण्याकरता ठेवलं होतं. थंड झाल्यानंतर बघा आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, यामध्ये हे डाळ तांदूळ टाकायचे आणि हे मिक्सरला आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर बघा अगदी पिठाप्रमाणे याची पावडर बनवून घेतलेली आहे, अगदी बारीकसर असं वाटून घ्यायचं. आता ना हे तयार झालेलं आपल्याला चाळून घ्यायचं आहे. त्यासाठी बघा इकडे मी चाळणी घेतलेली आहे, जे आपण गव्हाचं पीठ चाळण्याची चाळणी वापरतो ना तीच चाळणी वापरायची आणि हे सर्व आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तर का चाळून घ्यायचं तर बघा यामध्ये ना काहीसे रवाळसर कण राहिले जातात, त्यामुळे अवश्य हे पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तर बघा आता तुम्हाला इथे मी दाखवू शकते, जर असे बघा यावरती रवाळसर कण राहिलेले दिसत असतील तुम्हाला, त्यामुळे आपल्याला हे चाळून घ्यायचं. सर्व मी हे व्यवस्थित असं चाळून घेतलेलं आहे. तर मंडळी तयार आहे आपलं घरगुती पौष्टिक असं डाळ तांदळाचं सेरेलॅक. बाळासाठी बाहेरचे सेरेलॅक विकत आणण्यापेक्षा हे घरीच सेरेलॅक पौष्टिक असं हे सेरेलॅक नक्कीच बनवून बघा, खूप जास्त बाळाच्या आरोग्यासाठी फायदेशीर आहे. तर हे जे सेरेलॅक आहे ते तुम्ही हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता. आता आपण हे एका डब्यामध्ये भरून घेऊयात. तर बघा सेरेलॅकच्या अशा वेगवेगळ्या रेसिपीज मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, जसे की मखाणाचे सेरेलॅक, पोह्याचे सेरेलॅक, मखाणाचे आणि पोह्याचे सेरेलॅक, त्याचबरोबर नाचणी सत्व कसं बनवायचं, नाचणीचं सेरेलॅक कसे तयार करायचे, त्याचबरोबर हे डाळ तांदळाचे सेरेलॅक मी अजून एकदा बनवलं होतं पूर्वी, त्या या सर्व रेसिपीज आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. त्याची लिंक देखील मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्कीच चेक करा. बाळासाठी खूपच फायदेशीर आणि पौष्टिक सेरेलॅकच्या या रेसिपी तुम्ही नक्की चेकआउट करा आणि बनवून पहा. तर पहा हे जे सेरेलॅक आहे ते तुम्ही अगदी महिनाभर असं टिकवून ठेवू शकता आणि हवं तेव्हा बनवू शकता. आता हे सेरेलॅक कसे बनवायचे, बाळाला कसे खाऊ घालायचे ते आपण पाहूया. तर त्यासाठी बघा इकडे मी तयार केलेलं एक चमचा सेरेलॅक घेतलेला आहे. आता यामध्ये ना आपल्याला अर्धा ग्लास पाणी घालायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे गॅसवरती ठेवायचं आहे, कारण तुम्ही जर हे डायरेक्ट गॅसवरती ठेवलं ना तर यामध्ये पटापट अशा पटकन गुठळ्या तयार होतात, त्यामुळे अगोदरच खालीच हे मिक्स करून घ्यायचं आणि मगच गॅसवरती ठेवायचं आहे. तर बघा यामध्ये मी साधारणतः अर्धा ग्लास पाणी टाकलं आणि अगदीच चिमूटभर यामध्ये मीठ घातलेलं आहे. जर तुमचं बाळ एक वर्षाच्या खालील असेल तर त्यासाठी तुम्ही यामध्ये मिठाचा वापर अजिबातच करायचा नाही. तर बघा व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. आता मी हे गॅसवरती ठेवलेलं आहे. आता यामध्ये आपण थोडंसं तूप घालूयात, अर्धा चमचा थोडंसं तुम्ही यामध्ये तूप वापरू शकता आणि व्यवस्थित असं आता आपण मिक्स करायचं आहे आणि हे सेरेलॅक आपल्याला शिजवून घ्यायचं आहे.
तर पहा, मी पुन्हा एकदा सांगते, जर तुमचं बाळ सहा महिन्यांच्या वरील असेल म्हणजेच एक वर्षाच्या आतील असेल तर तुम्ही यामध्ये अजिबातच मिठाचा वापर करू नका. तर हे सेरेलॅक आपल्याला छान असं मीडियम कन्सिस्टन्सीचं होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर बघा, मध्यंतरी इथे माझी क्लिप मिस झालेली आहे. तर बघा, अशा प्रकारचं टेक्स्चर कन्सिस्टन्सी येईपर्यंतच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर एका मी बाउलमध्ये एका डिशमध्ये हे मी काढून घेतलेलं आहे. तर बघा, याची कन्सिस्टन्सी अशी झाली की आपल्याला गॅस बंद करायचा, कारण की थंड झाल्यानंतर हे आणखीनच घट्टसर होतं, त्यामुळे मीडियम अशा स्वरूपाची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. तर हे जे सेरेलॅक आहे ते तुम्ही सहा ते चोवीस महिन्यांच्या बाळांना भरवू शकता, खूप फायदेशीर आहे. बाळाच्या वजन वाढीसाठी देखील खूपच जास्त फायदेशीर आहे. तर याला तुम्ही डाळ तांदळाचे सेरेलॅक म्हणू शकता किंवा मग खिमटी म्हणू शकता, पिठी म्हणू शकता, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं बोललं जातं. तर तुमच्या बाळासाठी हे सेरेलॅक नक्कीच बनवून बघा. तर तुम्ही दिवसातून एकदा हे सेरेलॅक बाळाला भरवू शकता. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, त्याचबरोबर तुमचं बाळ किती महिन्यांचं आहे आणि तुमच्या बाळाचं नाव काय आहे ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा. माझं देखील बाळ आहे, ते आता पंधरा महिन्यांचं आहे आणि त्याचं नाव आहे राजवीर. चला तर मग रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या छान छान नवीन एका रेसिपीमध्ये. बाय.